नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या मालिकेत आजपर्यंत मी सरस्वती, गंगा, अग्नी आणि सूर्य या देवतांविषयी बोललो आहे. आजपासून मी शक्ती या संकल्पनेअंतर्गत येणाऱ्या देवी आणि देवतांविषयी बोलणार आहे. त्याची सुरुवात मी मातृदेवतांपासून करतोय. राचिम ढेरेंनी लज्जागौरी या पुस्तकाच्या प्रारंभी जे लिहिलंय ते मला उद्धृत करावंसं वाटतं. ते म्हणतात की मातृदेवीच्या प्रतिमा म्हणजे विश्वाचं गर्भगृह आहे आणि एखाद्या मुलाच्या भूमिकेतनं मी त्या गर्भगृहाच्या दाराशी उभं राहण्याचं धाडस करतोय, त्याबद्दल मातृदेवता मला क्षमा करेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मातृदेवतेच्या काही प्रतिमा दिसतील. त्या प्रतिमांकडे आपण लैंगिक दृष्टिकोनातनं न पाहता मातृत्वाच्या दृष्टिकोनातून पाहूया. या प्रतिमा म्हणजे जगत जननीचं प्रतीक आहेत. कामभावनेची पूर्तता ही मानवाची आदिम प्रेरणा आहे. फलन आणि निर्मिती याच्याशी संबंध असलेला असलेल्या जननेंद्रियांचं पूजन प्राचीन संस्कृतींमध्ये केलं जायचं. संततीचा जन्म आणि संततीचं पालन पोषण यामध्ये स्त्रीचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेता शक्तीची पूजा उपासना ही प्राचीन संस्कृतींमध्ये होत होती. भारत आणि भारताबाहेर झालेल्या उत्खननामध्ये मातृत्वाशी संबंध असलेल्या किंवा मातृत्वाचं निदर्शक असलेल्या प्रतिमा आपल्याला सापडल्या. या प्रतिमा या देवतांना आदिमाता, महिमाता किंवा मातृदेवी असं म्हटलं जातं. ताम्रपाषाण युग असं ज्या काळाला म्हटलं जातं त्या काळामधल्या सिंधू खोऱ्यातल्या, सिंधू नदीच्या खोऱ्यातल्या प्रतिमाही काही सापडल्यात. सिंधू संस्कृतीमध्ये विशिष्ट किंवा एक विशेष केशभूषा असलेल्या काही प्रतिमा आहेत की ज्यांना मातृदेवताच्या प्रतिमा आहेत असं म्हटलं जातं. सिंधू संस्कृतीमध्येच एका मुद्रेवरती सात स्त्रिया दिसतात. काही अभ्यासकांच्या मते या स्त्रिया म्हणजे मातृदेवता असाव्यात. आपल्याला जो काळ मातृदेवतांच्या प्रतिमा सापडण्याचा जो काळ आहे, या प्रतिमा भासक्या मातीच्या आहेत आणि हा काळ साधारणतः इसवी सनापूर्वीचं अडीच हजार वर्ष ते इसवी सनापूर्वीचं तिसरं शतक या काळामध्ये या प्रतिमा सापडतात. या प्रतिमांचं वैशिष्ट्य, मातृदेवतेच्या प्रतिमांचं वैशिष्ट्य असं आहे की या नग्नावस्थेत असतात. योनी आणि स्तन या अवयवांचं ठळक अंकन केलेलं असतं. काही वेळेला योनीवरती मेखला असते आणि काही शिल्पांमध्ये पायाशी कमळ दाखवलेलं असतं. यातल्या यातलं योनी आणि स्तन या अवयवांचं अंकन ह्या दोन्ही गोष्टी मातृत्वाचं निदर्शक आहेत.
मध्य प्रदेशातल्या जोवरा इथं मेसोलिथिक काळातली एक मातृदेवतेची प्रतिमा सापडली आहे. यात स्त्रीच्या त्या मातृदेवतेच्या स्तनांमधून जीवनरस वाहताना दिसतो. मथुरा, कोसंबी आणि पाटणा परिसरामध्ये काही दगडी चकत्या मिळाल्या. या दगडी चकत्यांवरतीही मातृदेवतेचं अंकन आहे. ब्रिटिश जेव्हा भारतावरती राज्य करत होते त्यावेळेला काही ब्रिटिश अभ्यासकांना स्त्रीच्या योनीचं दर्शन घडवणाऱ्या प्रतिमा सापडल्या. त्यांना त्या स्त्रिया लज्जाविहीन म्हणजे लज्जा नसलेल्या स्त्रिया वाटल्या. प्रत्यक्षात ते तसं नाहीये. या प्रतिमा म्हणजे मातृदेवतेचाच एक विशेष किंवा विशिष्ट प्रकार आहे. या प्रतिमांना लज्जागौरी किंवा छिन्नमस्ता असं म्हटलं जातं. यामध्ये या प्रतिमांमध्ये देवीचे दोन्ही पाय गुडघ्यामध्ये वाकून फाकवलेले दिसतात, त्यामुळे योनीचं ठळकपणे अंकन झालेलं दिसतं. ही अवस्था मूल जन्माला जेव्हा येतं त्यावेळची अवस्था आहे, प्रसवावस्था आहे ती. या शिल्पांमध्ये लज्जागौरी आणि छिन्नमस्ताच्या शिल्पांमध्ये स्तन आणि योनी या इंद्रियांना मूर्तिरूप देण्यात आलंय. लज्जागौरीच्या प्रतिमा चार प्रकारच्या आहेत. यातला पहिला प्रकार आहे त्याला उत्तानपाद कुंभ असं म्हणता येईल. या प्रतिमेमध्ये नाभीच्या वरचा भाग जो आहे शरीराचा तो एखाद्या पाण्याच्या घडा घड्याप्रमाणे दिसतो किंवा कुंभाप्रमाणे दिसतो. भारतीय संस्कृतीमध्ये पूर्ण कुंभ आणि त्यातून उमललेली कमळं किंवा फुलं हे सर्जनाचं, समृद्धीचं, फलनाचं प्रतीक मानलं जातं. आत्ता तुम्हाला जी प्रतिमा दिसतीये ती तेरच्या संग्रहालयामधली प्रतिमा आहे. लज्जागौरीचा दुसरा प्रकार, या प्रकारामध्ये मातृदेवतेला हात आणि स्तन पण दाखवलेले असतात. यामध्ये मस्तकाच्या जागी पूर्ण उमललेलं कमळ पाहायला मिळतं. आत्ता तुम्हाला जी प्रतिमा दिसतीये ती टेराकोटामधली प्रतिमा आहे आणि तिचा काळ साधारणतः इसवी सनाचं तिसरं ते पाचवं शतक हे आहे. लज्जागौरीच्या तिसऱ्या प्रकारामध्ये मातृदेवीच्या हातामध्ये कमळाच्या कळ्या दिसतात. आत्ता तुम्हाला जे शिल्प दिसतंय ते आलमपूरच्या संग्रहालयामधलं आहे आणि त्यानंतरचं शिल्प हे कर्नाटकातल्या बदामी इथल्या संग्रहालयात आहे. ही दोन्ही शिल्प इसवी सनाच्या सातव्या शतकातली आहेत.
लज्जागौरीच्या चौथ्या प्रकारामध्ये मातृदेवता ही जवळपास स्त्री देहाच्या जवळ जाणारी तिचं अंकन केलेलं पाहायला मिळतं. वेरूळला रामेश्वर लेणं जे आहे त्या रामेश्वर लेण्याच्या बाहेर नंदी मंडप आहे, त्याच्यावरती अशा प्रकारच्या मातृदेवतेचं शिल्प पाहायला आपल्याला मिळेल. आणि लोणी भापकरला मल्लिकार्जुन मंदिर आहे. या मल्लिकार्जुन मंदिराच्या परिसरामध्ये जी पुष्करणी आहे तिथे कामशिल्पांबरोबर मूल जन्म घेतानाचं मातृदेवतेचं शिल्प आहे. लज्जागौरीचं हे शिल्प तेरच्या संग्रहालयामध्ये आहे. तुम्हाला दिसतंय की या शिल्पाच्या चार कोपऱ्यांमध्ये कमळाची चार फुलं आहेत. साताऱ्याजवळ वडगाव इथं एक लज्जागौरीचं शिल्प मिळालं आणि तिथे लज्जागौरीसोबत वृषभाचं अंकन करण्यात आलंय. कर्नाटकामध्ये बदामीजवळ महाकूट हे स्थान आहे आणि ऐहोळेजवळ सिद्धनकोल आहे. या दोन्ही ठिकाणी लज्जागौरीच्या प्रतिमा सापडल्या आहेत, तिथे आहेत ती शिल्प. सिद्धनकोलला जर तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला दिसेल की तिथे मूल व्हावं म्हणून स्त्रिया नवस करतात आणि नवस करताना तीन छोट्या दगडांची घरं तयार केली जातात. तिथे तुम्हाला लज्जागौरीच्या परिसरामध्ये अशी भरपूर घरं पाहायला मिळतील. आत्ता तुम्हाला जे शिल्प दिसतंय हे मध्य प्रदेशामध्ये सापडलेलं लज्जागौरीचं शिल्प आहे. आता आपण लज्जागौरीची आणखी काही शिल्प पाहूया. संतती देणारी आणि संतती राखणारी देवता म्हणून मातृदेवतांचं पूजन केलं जातं. वेदांमध्ये आदितीला विश्वजननी म्हटलंय आणि तिला उत्तानपाद असं विशेषण आहे. हे उत्तानपाद विशेषण लज्जागौरीच्या शिल्पांच्या जवळ जाणारं आहे. लज्जागौरी या शिल्पांना लज्जागौरी हे नाव कसं मिळालं याचा संबंध शिव आणि पार्वतीच्या कथांशी आहे. शिव हा पुरुष आणि पार्वती ही शक्ती आणि त्यांच्या मिलनामधून सृष्टीची निर्मिती हा या कथांचा गाभा आहे. इथं शिव हा महालिंग आहे आणि पार्वती किंवा शक्ती ही महायोनी आहे. रेणुका, यल्लम्मा, शाकंबरी या देवींचं आपण आज सालंकृत रूपात जरी पूजन करत असलो तरी त्यांचं मूळ रूप हे योनी रूप आहे किंवा आदिरूप आहे. काही अभ्यासकांच्या मते मातृदेवता या लोकसंस्कृतीचा किंवा लोकधर्माचा भाग होत्या. पौराणिक काळामध्ये त्यांना मुख्य देवतांच्या प्रवाहात सामावून घेण्यात आलं. त्यांचं शक्तिरूपात उन्नयन जेव्हा झालं त्यावेळेला त्यांचं मूळ रूप मात्र झाकलं गेलं.
भारतीय संस्कृतीच्या शेकडो वर्षांच्या काळाच्या प्रवाहामध्ये अनेक देवतांचं रूप असं पालटलंय. मातृदेवतांचंच मा सप्तमातृकांमध्ये रूपांतर कसं झालं किंवा सप्तमातृकांचा उदय आणि विकास कसा झाला हे समजून घेणं पण फार रंजक आहे. त्यासाठी भेटूया पुढील भागामध्ये. तुम्ही माझा चॅनल लाईक करत आहात, शेअरही केला आहे आणि सबस्क्राईबही केला आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला हवे असतील तर माझ्या चॅनलवरचा बेल आयकॉन मात्र तुम्ही जरूर प्रेस करा आणि भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद आणि राम राम.